अपूर्ण म्हणी पूर्ण करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिली म्हण आहे, असतील शिते तर. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. असतील शिते तर जमतील भुते. पुढची म्हण आहे, अडला हरी. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. अडला हरी गाढवाचे पाय धरी. पुढची म्हण आहे, अतिशहाणा त्याचा. म्हण पूर्ण करा. उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. पुढची म्हण आहे मित्रांनो, अति तिथे. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आपलं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. अति तिथे माती. पुढची म्हण आहे, अंगाला सुटली खाज. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. पुढची म्हण आहे, अंगावरचे लेणे. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. चला तर मग पुढची म्हण पूर्ण करूया. अंधारात केले. मित्रांनो, आपलं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. अंधारात केले पण उजेडात आले.
अक्कल नाही काडीची. मित्रांनो, ही म्हण पूर्ण करा. आपलं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. अक्कल नाही काडीची, नाव सहस्रबुद्धे. चला तर मग पुढची म्हण पाहूया. अति झाले अन. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. अति झाले अन हसू आले. अप्पापाचा माल. म्हण पूर्ण करूया. अप्पापाचा माल गप्पापा. पुढची म्हण आहे आधी पोटोबा. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आधी पोटोबा मग विठोबा. चला पुढची म्हण पाहूया. पुढची म्हण आहे आपलेच दात. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आपलेच दात आपलेच ओठ. चला पुढची म्हण पाहूया. आंधळा मागतो एक डोळा. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. पुढची म्हण आहे आपण हसते लोकाला. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आपण हसते लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला. पुढची म्हण आहे आंधळं दळतं. विचार करा आणि म्हण पूर्ण करा.
आंधळं दळतं, कुत्रं पीठ खातं. चला तर मग पुढची म्हण पाहूया. अग अग म्हशी. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होते आता. अग अग म्हशी, मला कोठे नेशी. पुढची म्हण आहे अडली गाय. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होते आता. अडली गाय फटके खाय. पुढची म्हण आपला हात. मित्रांनो, विचार करा आणि म्हण पूर्ण करा. आपला हात जगन्नाथ. असेल त्या दिवशी दिवाळी. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. असेल त्या दिवशी दिवाळी, नसेल त्या दिवशी शिमगा. चला मग पुढची म्हण पाहूया. अति खाणे. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. अति खाणे मसनात जाणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशा शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.